महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
स्वर्गीय बापूसाहेब माळी यांच्या पुण्यतिथीनिमित्त फळ आणि बिस्किट वाटप. वरवाडे शिरपूर येथील स्वर्गीय पंडित अर्जुन माळी, स्वर्गीय बापूसाहेब यांच्या 11व्या पुण्यतिथीनिमित्त समाजहितार्थ उपक्रम राबवण्यात आला. या निमित्ताने उपजिल्हा रुग्णालय शिरपूर येथील रुग्णांना तसेच प्रियदर्शनी मुकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना फळे आणि बिस्किटे वाटप करण्यात आली. या उपक्रमात डॉक्टर ध्रुवराज वाघ, डॉक्टर पवार, सावता परिषदेचे जिल्हाध्यक्ष युवराज माळी, मंगेश माळी, प्रल्हाद पाटील, बापूजी युवा फाउंडेशनचे रवींद्र माळी, ज्ञानेश्वर माळी, विकास माळी, मोहन माळी, प्रकाश माळी, विद्यालयाचे मुख्याध्यापक देशमुख, शिक्षक भावे, बहिरम, शिंपी, सौ बेडसे, रावसाहेब माळी, हंसराज चौधरी, सागर माळी, चेतन माळी, जयेश माळी तसेच वॉर्डबॉय सावता माळी आदी मान्यवर उपस्थित होते. या सामाजिक उपक्रमाबद्दल उपस्थितांनी समाधान व्यक्त केलं असून स्वर्गीय बापूसाहेब माळी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी अशा प्रकारचे उपक्रम राबवण्याचा आयोजकांनी संकल्प व्यक्त केला.